महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो, आपण आहे श्री गणेश मोटर्सवर. बघू शकता तुम्ही श्री गणेश मोटर्सवर आलोय. बऱ्याच दिवसांची इथे आपण श्री गणेश मोटर्सला जे इथे भेट दिलेली आहे मित्रांनो, तर त्यांच्याकडे जो नवीन आलेला स्टॉक आहे त्यामध्ये आपण कमर्शियल गाड्या ज्या आहेत कव्हर करणार आहोत मोटर्सवर. बाकी त्यांचा पत्ता तुम्हाला माहितच आहे, पुणे सोलापूर हायवे बघा, हडपसरपासून एक तीन ते तीन किलोमीटरवर शेवाळवाडी आहे. शेवाळवाडी डावा बाजूला तुम्ही श्री गणेश मोटर्सची अख्खी मोठी बिल्डिंग पाहू शकता. तर इथंच त्यांचं मित्रांनो ऑफिस आहे खाली. बाकी पहिली गाडी पाहून घ्या, कॅरी असणार आहे आणि डिझेल मॉडेल आहे मित्रांनो. कॅरीचं कसं आहे, डिझेल आणि पॅक बॉडी महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कंपनीला वगैरे लावू शकता मंथली बेसिसवर. बाकी एम एच चौदाचं पासिंग राहील, एम एच चौदा पिंपरी चिंचवडची गाडी, व्हाईट कलरमधून एक नंबर कंडिशनमधून गाडी. तर एकदा गाडीची कंडिशन वगैरे पाहून घ्या. टायर पण सत्तर टक्के चालतील एवढे टायर आहेत मित्रांनो बाकी शिल्लक. आतून कंडिशन पण पाहून घ्या, एकदम टॉप नॉच कंडिशनमधून कॅबिन आहे गाडीचं. सीट कव्हर वगैरे लावलेले आहेत चांगले. बाकी बेसिक जे ते कॅबिन असतं गाडीचं. बाकी मित्रांनो या कॅरीची जर डिटेल सांगायची झाली तर एम एच चौदाचं पासिंग राहील पिंपरी चिंचवडचं आणि दोन हजार अठराचं मॉडेल आहे मित्रांनो. चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये किंमत जी कोट केलेली आहे गाडीची आणि एक तीन साडेतीन लाखापर्यंत लोन पण होईल गाडीवर. गाडी तुम्हाला आवडली असेल तर त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. त्याचबरोबर त्यांचा पत्ता मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे गुगल मॅपची लिंक, त्यावर पण जे आहे ते तुम्ही क्लिक करून जे आहे ते डायरेक्ट मॅपवर येऊ शकता. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर या, अशी डील तुम्हाला परत जे ते भेटणार नाही. पुढची गाडी बघू शकता, टाटा एस गोल्ड, एकदम शोरूम कंडिशनमधून गाडी मित्रांनो. फक्त आठ महिने जुनी गाडी असणार आहे. एम एच चौदाचं पासिंग राहील, पिंपरी चिंचवडचं. कलर पाहून घ्या, एकदम काय म्हणतात त्याला लेजंडरी कलर आहे मित्रांनो. कमर्शियल गाड्यामध्ये टाटा एसमध्ये तुम्हाला बहुतेक गाड्या जे आहेत या कलरमध्येच पाहायला भेटतात. चारी टायर जे ते नवीन असणार आहेत गाडीचे. एकदा मी तुम्हाला कॅबिन बी दाखवतो, कॅबिन बी पाहून घ्या. मस्तपैकी म्युझिक सिस्टम आहे, एक साऊंड पण आहे गाणे ऐकण्यासाठी. सीटांचं प्लास्टिक बी उतरलेलं नाही, कॅबिन मस्त आहे गाडीचं, नीट आणि क्लीन कंडिशनमधून. बाकी मित्रांनो या गाडीची डिटेल सांगायची झाली तर एम एच चौदाचं पासिंग राहणार आहे. एम एच चौदा पिंपरी चिंचवडची गाडी मित्रांनो. फक्त मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आठ महिन्याची ती जुनी गाडी असणार आहे आणि किंमत जर पाहिली तर साडेपाच लाख रुपये एवढी कोट केलेली आहे गाडीची. गाडी तुम्हाला गाडी तुम्हाला आवडली असेल तर श्री गणेश मोटर्सचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, त्यावर जे तुम्ही कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो या गाडीवर पण जे लोनची सेवा उपलब्ध आहे, लोन होईल या गाडीवर. बाकी चला मित्रांनो आपण पुढची गाडी पाहू. पुढची गाडी पाहू शकता मित्रांनो, टाटाची इंट्रा असणार आहे, व्ही थर्टी वेरियंट आहे, एम एच बाराचं पासिंग राहील, एम एच बारा पुण्याचं पासिंग राहील. गाडीचा कलर बघू शकता, मोरपंखी कलर आहे, एकदम शोरूम कंडिशन मधून गाडी, फक्त दोन हजार किलोमीटर गाडी चाललेली आहे आणि एक सहा महिने जुनी गाडी असणार आहे स्टॉक कंडिशन मधून. हौदा पाहिजे तसा तुम्ही बनवा, म्हणजे बॉडी पाहिजे तशी बनवा, हौदा आहे गाडीचा, फक्त ओपन बनवा, क्लोज बनवा. बाकी एकदा कंडिशन पण बघून घ्या. सीटांचं अजून प्लास्टिक बी उतरलेलं नाही मित्रांनो. डॅशबोर्ड बिशबोर्ड एकदम क्लीन आहे गाडीचा, कॅबिन बिबिन एकदम मस्त आहे गाडीचं. बाकी मित्रांनो डिझेल मॉडेल राहणार आहे, मी तुम्हाला डिटेल काय ती सांगतो.
टाटाची इंट्रा आहे, व्ही थर्टी वेरियंट आहे मित्रांनो. हा फक्त सहा महिने जुनी गाडी, दोन हजार किलोमीटर चाललेली, दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे. सात लाख ऐंशी हजार रुपयाला गाडी भेटेल तुम्हाला. सहा साडेसहा लाखापर्यंत लोन पण करून देऊ गाडीवर. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या मित्रांनो. नवीन गाडी तुम्ही घ्यायला गेला तर जवळपास आठ नऊ लाख रुपयापर्यंत जाते, मग त्यामुळे तुमचे जवळपास लाख दीड लाख रुपये वाचतात मित्रांनो या डीलमध्ये. त्यामुळे तुम्ही गाडी घेऊ शकता. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून श्री गणेश मोटर्सला या. मित्रांनो पुढची गाडी पाहू शकता, टाटा एस गोल्ड असणार आहे. एम एच पंचेचाळीसचं पासिंग आहे, बिस्किट कलरमधून एक नंबर कंडिशनमधून गाडी. ही पण मित्रांनो आठ महिने जुनी गाडी आहे. टाटा एस गोल्ड कंडिशन वगैरे एक नंबर आहे. बॉडी पाहू शकता, अशी मस्त बनवलेली ओपन बॉडी, सीडी वगैरे आहेत मस्तपैकी इथं चढायला वरती. एकदा कॅबिन बी पाहून घ्या आतून, चांगल्या कंडिशनमधून कॅबिन आहे गाडीचं. बाकी मित्रांनो दोन हजार बावीसच्या ऑगस्ट महिन्यातली गाडी आहे आणि पाच लाख चाळीस हजार रुपये द्यायची आपल्याला. ही पण आठ महिने जुनी गाडी, चार एक लाखापर्यंत लोन करून देऊ आपण गाडीवर. बाकी एम एच पंचेचाळीस अकलूजचं पासिंग आहे. गाडी एक नंबर कंडिशन, शोरूम कंडिशनमधून गाड्या सगळ्या श्री गणेश मोटर्सवर तुम्हाला भेटतात. त्यामुळे तुम्हाला गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर या आणि डील ग्रॅब करा मित्रांनो. मित्रांनो पुढची गाडी बघू शकता, जितो गाडी असणार आहेत. ही एक जितो आहे, ती एक जितो आहे, ती सी एन जी असणार आहे. ही डिझेल मॉडेल आहे मित्रांनो. डिझेल मॉडेल सहसा लवकर भेटत नाही, त्यामुळे डिझेल मॉडेलला चांगली मागणी आहे. सात फुटी हौद्यासोबत गाडी येते मित्रांनो. बॉडी जर पाहिली तर अशी फुल पॅक असणार आहे, वरती पाळणं वगैरे बघून घ्या. एम एच बाराचं पासिंग राहील, एम एच बारा पुण्याचं जे ते पासिंग असणार आहे गाडीचं. बाकी कंडिशन वगैरे मस्त आहे. मी तुम्हाला डायरेक्ट डिटेल काय ती सांगतो. भरपूर गाड्या आहेत मित्रांनो, एक एक गाडी जर उघडून दाखवली आतून तर जो आहे तो बराच वेळ जाईल, त्यामुळे मी डायरेक्ट डिटेल सांगतो. अठराचं मॉडेल आहे, तीन लाख पंचवीस हजार रुपयात गाडी द्यायची आपल्याला आणि ह्या गाडीवर पण आपण लोन करून देऊ, दोन लाख रुपये लोन मारून देऊ या गाडीवर. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या. बाकी पुढची गाडी तुम्ही बघू शकता, इथं एकदम शोरूम कंडिशनमधून गाडी असणार आहे आणि सी एन जी मॉडेल आहे महत्त्वाचं म्हणजे. तुमचं जर सिटीतल्या सिटीत रनिंग असेल तर एकदम बेस्ट गाडी मित्रांनो. मायलेज बी चांगला आहे आणि मेंटेनन्स पण एवढा जे ते क झंझट नसतं. बाकी एम एच बाराचं पासिंग राहील, एम एच बारा पुण्याचं जे ते पासिंग आहे. बाकीची बॉडी पण पाहून घ्या, फुल पॅक बॉडी आहे, म्हणजे एखाद्या कंपनीला वगैरे कुरिअर कंपनीला तुम्ही गाडी लावू शकता आणि मंथली बेसिसवर लावू शकता गाडी. मी तुम्हाला डायरेक्ट पैसे काय यायचे ते सांगतो. तर दोन हजार बावीसचं मॉडेल आहे मित्रांनो, ऑगस्ट महिन्यातलं, साडेचार लाख रुपये सांगतोय आम्ही, पण समोर आलं की ऑन टेबल थोडेफार नक्की निगोशिएबल राहतील आणि त्याचबरोबर एक साडेतीन लाखापर्यंत पण जे ते लोन करून देऊ गाडीवर. गाडी तुम्हाला आवडली असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या. गाड्या मित्रांनो राहत नाहीत, लगेच जे ते सोल्ड आउट होतात. एकदम शोरूम कंडिशनमधून गाड्या श्री गणेश मोटर्सवर उभ्या आहेत. बाकी आजच्या वेळेत आपण जेवढ्या पण गाड्या कव्हर केल्यात सगळ्या श्री गणेश मोटर्सवर अवेलेबल आहेत. त्यापैकी तुम्हाला कुठलीही गाडी आवडली असेल तर अ, त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. अ, बाकी त्यांचा मी ॲड्रेस पण जो तो खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे, गुगल मॅपची लिंक, त्यावर क्लिक करा, डायरेक्ट तुम्ही त्यांच्या शोरूमवर येताल. बाकी लोनची सुद्धा सेवे बाकी मित्रांनो लोनची सेवा उपलब्ध असते इथं. लोन करून देऊ तुम्हाला गाड्यांवर, प्रत्येक गाड्यावर लोन करून भेटेल. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल. बाकी मित्रांनो भेटू तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.